ते बघा सूर्यनारायण आज लवकर.
रामफल पण छान झाले.
रामफल जरा साफ. शेरू बोलतोय हा फिरून आला मला. मस्त ताजी कारल्याची भाजी फ्राय. कुणाली ये येऊन जा, भात तो नंतर. हे खाऊ जर बिस्किट नको, हे घे, काय पाहिजे हे घे धर. वास घेतोय अजून बघ, घेऊ का नको?
शंकरपाळी खाय, शंकरपाळी खाय.
हा हा ती खाल्ला, बिस्किट नकोय, घे आता खा. आपल्याला दुसरा खाऊ कायच नाही, तेच आहे. धर, तोडून दिला, खा खा, बसा खाली. चहा पितोय, त्याला जायचंय बाहेर फिरायला. आज त्याला नेले नाही ना अजून बाहेर, म्हणजे सकाळी इथे आपल्या आड्यामध्ये फक्त फिरवलं, बाहेर अजून काही गेलेलो नाही आम्ही.
हा हा हा.
चला जायचं, चला जायचं. आजचं वातावरण बघा एकदम शांत, कसलाच आवाज नाही आज, पक्ष्यांचा आवाज नाही, नाही वारा आहे. झाडाचं बघा एक पण पान हलत नाही आहे, सगळं शांत शांत. तर मी इथे जरा आता आले होते एक राऊंड मारायला. कुणालचे बाबा गेले शेरूला घेऊन बाहेर, कारण शेरूला ऐकतच नव्हता. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आज अगोदर चहा प्यायला आहे आणि आत्ता चालायला आम्ही चाललो आहे. आज पाणी येणार होतं ना, प्यायचं पाणी येणार होतं, लवकर येणार होतं, त्याच्यामुळे थोडीशी घाईघाई होती. तर ते आधी सगळं करून घेतलं पाण्याचं काम आणि आता निघालो आपण. शेरूला धीर नसतो ना, सकाळी उठल्या उठल्या त्याला जायचं असतं बाहेर. मग अशी त्याला इथे जवळजवळ आणलं फिरून, अजिबात तो राहत नाही. आता बघा समोर आहे उभा, बाहेर नेला का खुश असतो, नाहीतर मग त्यांचं चालू होतं एकेकाचं. एक मिनटं जरा बाहेर पडते. आत्ता पक्ष्यांचे आवाज येतात ना, अजिबात वारा नाही, काय नाही, काय नाही, एक पान नाही हलत आहे, अजिबात वारा नाही, असं गरम गरम असं वाटतंय. तर आज घरातलं काम खूप आहे, किचनचं. काल सामान आणलं डीमार्टचं, ते थोडंफार भरायचं बाकी आहे. म्हणजे काल ठेवलं, वेळेवाकडं ठेवलं आहे, आज सगळं व्यवस्थित करायचं आहे. त्याच्यानंतर चक्की लावायचे, एक 2-3 पिठं दळून घ्यायचे, म्हणजे आज घरचं आहे थोडंसं. त्याच्यानंतर बागेमध्ये, बागेतलं काम गेले 2-3 दिवस झाले काही केलेलंच नाही मी. म्हणजे दिवाळी चालू झाली तिथपासनं सुट्टी घेतली होती, पण आता कुणालच्या बाबांनी काल केलं होतं. ते बघा सूर्यनारायण आज लवकर आलेत सूर्यनारायणचं दर्शन उन्हाने. आणि एक मेंबर आपला कमी आहे ना, वाघ्या शेरूचा जोडीदार येईल तो आता. चला तर अर्धा जरा चालायचं आणि मग रिटर्न घरी यायचं.
तर आता घरी आल्यानंतर चक्की घेतले साफ करायला. हे बघा, अर्धी साफ करून झाले, अर्धी साफ करायची बाकी आहे. तर सकाळी सकाळीच लावून घेते, कारण लाईटीचं काही खरं नसतं, कधी पण जाईल ना त्याच्यामुळे. आणि घामाघूम बघा किती झाले, इतका घाम येतो ना बापरे. चालायला गेलं ना आपल्या घरापासून म्हणजे आमच्या बाहेर रस्ता आहे ना, वाडीच्या बाहेर, आमच्या वाडीच्या बाहेर ना बोर्ड लावलेला आहे, डांबरी रस्ता आहे. तिथपर्यंत अंदाजे मला वाटतं काहीतरी, म्हणजे कुणालच्या मला सांगत होते की 1.5-2 किलोमीटर अंतर आहे वाटतं असं. म्हणजे मला असं वाटत नाही 1.5-2 किलोमीटर असेल म्हणून, अंदाजे 1 किलोमीटर पकडा तर इतकं सगळं आम्ही चालतो, येऊन जाऊन 2 किलोमीटर होतं असं. पण बरं वाटतं खूप चालल्यामुळे असं. त्याच्यामुळे काल चुकलं होतं, काल काय जायला मिळालंच नाही, काल डीमार्टला गेले होते त्याच्यामुळे राहून गेलं. मग तर म्हटलं आता चुकवायचं नाही, करायचं. खूप फरक पडतो, हे बघा कसं घाम निघतो. घरातले कामं करतो आपण तेव्हा पण असं होतं, पण हे चालायला गेलं ना की थोडंसं फ्रेश वाटतं आणि सकाळचं वातावरण पण छान असतं ना, त्याच्यामुळे बरं वाटतं आता. तर चला आता चक्की साफ करून झाली ना की पहिला आधी दळण लावते एकीकडे, सगळं म्हणजे पटापट करून घेते लवकर लवकर, त्याच्यानंतर आपली घरातली कामं. ए आवाज बंद कर शेरू. आज घरातलं थोडं जास्त आहे, कारण काल बघा डीमार्टला गेले होते ना, त्याच्यामुळे घरातलं काय जास्त काय करता नाही आलं काम. तर ते कालचं पेंडिंग काम आज पूर्ण करायचं आहे, म्हणजे कपडे हे ते सगळं. आता 2 दिवसाचे कपडे वगैरे आता धुवून घेणार थोड्या वेळाने. पण आधी चक्की लावू दे. काय करायचं ते झाडं बघितली आपली, सीताफळाचं वगैरे बघितली झाडं, आणि ते ह्याचं
छान झाले आता. काय ते पण आता झाडं छान होणार.
डाळिंबाचं सुकलेलं नाही ना ते बोलते मी.
नाही ना, डाळिंबाची रामफळ आणि हे सीताफळ तिकडे चांगलंच झालंय.
रामफळ वगैरे ते बघूया जरा, ते बोलते मी. हां,
डाळिंब पण थोडी नवीन फांद्या वगैरे फुटतात त्याला.
आणि ते ह्याचं सीताफळ बोलू ना मी, रामफळ बोलते मी.
रामफळ पण छान झाले.
रामफळाच्या तर जरा साफ करूया म्हटलं, तिथं गाजराचा तेवढा वेळा भाग आहे ना.
तो आता बरोबर होणार, आता मरणार हे रामफळ राहणार.
म्हणजे गेले 3-4 दिवस झाले बागेमध्ये बघा काम नाही केलेले ना, त्याच्यामुळे मला तर असं झालं की कधी मी जाते आणि त्या झाडांचं काम वगैरे करते, पण घरात काम इतकं होतं ना, त्याच्यामुळे म्हटलं आज घरातलंच पूर्ण करूया, त्याच्यानंतर म्हटलं बागेतलं करू आपण. सकाळी आज दूध गरम केलं आणि दूध आपलं फाटलं. आता कसं काय कळत नाही काय असं झालं ते, काही दूध फाटत नाही आपलं. मला असं वाटतं की वातावरण आहे ना, म्हणजे काल खूप असं गरम होतं वातावरण, त्याच्यामुळे असेल कदाचित. तर त्यात मी लिंबू पिळला आणि पुन्हा तो टोप आहे ना गॅसवरती ठेवला. म्हणजे साधारण गरम केल्यानंतर पनीर बनवायचा विचार केला होता. ते दूध आहे ना चांगलं लगेच असं फाटून येतं. साधारण गरम केलं आणि आता गाळणीने बघा गाळून घेतलेलं आहे. बघा आता किती छान झालं आहे बघा, एकदम मस्त असं मलई आहे ना ती वेगळी झाली आणि पाणी वेगळं करून घेतलं मी. गाळणीमध्ये अगोदर गाळून ठेवलं. शेर चल बस दे, बस दे गपचूप. हा बघा आला नाईट पाळी करून. हा काल संध्याकाळी हा गेलेला, ह्याचा पत्ता नाही, आता सकाळी सकाळी उगवलाय.
शेपटी पण हलते. शेरू बोलतोय हा फिरून आला, मला फिरायला नाही. हा आला आला वाघे आला ना, वाघे आला, वाघे आला ना. हा शेपटी पण हलते, बुकतोय पण. हा हा त्याला नाव नाव घालायची, नाव नाव घालायची. मस्ती नाही. काय मस्ती चाललंय, काय मस्ती चाललंय? पुरा मग घेतला, मग घेतला. हे काय आमच्याकडे आज सगळा आवाजच आवाज आहे. चक्कीचा आवाज, वाघ्या शेरूचा आवाज, टीव्हीचा आवाज. आम्ही की नाही आता विचारच करत होतो. मी कुणालच्या बाबांना म्हणत होती वाघ्या म्हटलं आला नाही, त्याला म्हटलं जायला पाहिजे बघायला. कुणालच्या बाबा म्हणत होते थांब जरा थोडा वेळ, नाहीतर आपण जाऊया असं. आणि तितक्यात हा आला. आणि शेरू म्हणजे मोठ्या मोठ्याने लाडामध्ये कसं भुंकतो, आपण बघा दमदाटी करतो ना, तसं दमदाटी द्यायला लागला. त्याच्यामुळे मी समजले हा वाघ्याच कुठला आला. बघा हे असं ना, हे लोक दोघं जण हैराण करतात. शेरूचं होतं त्याला आता बांधून ठेवलंय, आता ह्या वाघ्याला पण तेच करायला लागणार आहे. त्याला पण असं बांधून ठेवायला लागेल. बघते आज मी डॉक्टरांना फोन करते, त्यांना सांगते लवकरात लवकर या म्हणून. हे बघा चक्कीचा आवाज. ते पनीर बघा करायला ठेवून ते पण मी अर्धवट ठेवलं. तर गाळून घेतलेलं पनीर एका कपड्यामध्ये ना बांधून ठेवलं घट्ट एकदम. आता 3-4 तास ना हे असंच ठेवून देणार, त्यातलं पाणी निघून गेलं की छान असं पनीर की नाही आपलं घरच्या घरी तयार झालं. म्हणजे असं दूध फाटलं ना की अशा पद्धतीने करायचे. एक टायमाची भाजी आपली की नाही होऊन जाते पनीर तयार झाल्यानंतर. त्याच दरम्यान मी 2 नारळसुद्धा किसून घेतले. म्हणजे ओलं नारळ आहे ना घरातलं, खोबरं ओलं, ते संपलं होतं आणि आज मला पालेभाजीसुद्धा करायची होती. तर म्हटलं पालेभाजी करायची म्हटलं का नारळ तर म्हटलं लागणारच आहे. तर पटकन मी किसून घेतले. आणि त्याच्यानंतर ही मुळ्याची भाजी ना धुवून ठेवली होती. ही आम्ही ना काल मार्केटमधनं आणली येताना आणि चिरून वगैरे ठेवली होती. कुणालच्या बाबांना पालेभाजी आज खायची होती, म्हणजे मुळ्याची भाजी त्यांना भरपूर आवडते, त्याच्यामुळे पटकन तीसुद्धा एकीकडे चिरून ठेवली. तर एक दळण माझं झालेलं आहे, म्हणजे गव्हाचं पीठ दळून झालं आहे. आता हे मिक्स पीठ दळायचं आहे म्हणजे भाकरीचं. तर ही बाजरी वगैरे ना मी डीमार्टमधनंच यावेळेला आणली. हे बघा 2 किलो आणले बाजरी आणि ही नाचणी 1 किलो आणलेली आहे. हे मला ना साफ करायचे. आणि ही ज्वारी आहे 1 किलो. हे थोडेसे गहू पण ठेवलेत, म्हणजे समजा ना अंदाजे 1 किलो गहू आहेत ते. आणि तांदूळ घेतलेत मी, जरा साफ करते तांदूळ. हे तांदूळ जास्त नाही, तर अर्धा किलो घेतले. हे सगळं मला मिक्स करायचं आहे, म्हणजे नाचणी, ज्वारी, तांदूळ आणि गहू हे मिक्स करून त्याचं मिक्स पीठ बनवणार आहे. आणि बाजरी साफ करायची ना, पण ह्याचं वेगळं पीठ करायचं आहे. तर आता म्हटलं हे एक पीठ तयार करून घेते, कारण सगळं जर का करत बसलं तर भरपूर वेळ जाईल, बाकीची सगळी कामं माझी की नाही राहून जातील त्याच्यामुळे. तर आता कुणाल आणि कुणालचे बाबा तरळ्यामध्ये गेलेले आहेत दूध आणायला. दूध नाही आहे घरामध्ये, त्याच्यामुळे आता गेलेत ते दोघंजणं. आणि एक राऊंड पण म्हटलं मारून येते ना. स्कूटी 2-4 दिवस झाले काढलेली नाही स्कूटी बाहेर, त्याच्यामुळे ते गेलेले आहेत असं. तर असा सगळा दिवस बघा आजचा माझा बिझी आहे. अजून पण भरपूर कामं पडलेली आहेत किचनमध्ये. आज बागेमध्ये जायला मिळेल असं काही वाटत नाही आहे मला. बघू नंतर जर संध्याकाळी काय केलं तर ठीक आहे. पण सध्या 2 दिवस माझे असेच जाणार आहेत. म्हणजे आता हे बघा डीमार्टमधनं सामान आणले ना, ते काल कुणालनी आणि कुणालच्या बाबांनी थोडीशी मला मदत केली भरताना, पण सगळं त्यांनी उलट-सुलट करून टाकलेलं आहे. त्याच्यामुळे आता सकाळपासून काय झालं की जी वस्तू मला लागते ना त्याप्रमाणे आता व्यवस्थित सगळं मला म्हणजे अरेंज करून सगळं ठेवायचं आहे. तर तेच सगळं आपलं चाललेलं आहे. म्हणजे आजचा पुरा दिवस माझा असाच जाणार आहे. म्हणजे दुसरं असं एक्स्ट्रा काम काय करायला मला मिळणार नाही आहे, त्याच्यामुळे सगळे धावपळ थोडीशी होणार आहे. आता मी जात होते बाथरूममध्ये, पाणीवर काढलं होतं आंघोळीचं, पण तितक्यात माझ्या लक्षात आलं की हे मिक्स आहे ना भाकरीचं पीठ, ते एक दळून घेते. बाकीची 2 पीठं आहेत ना ते म्हटलं उद्याला करून घेते. म्हणजे हे बाजरी आणि तांदळाचं पीठ आहे ना, ते तांदूळ धुवावे लागतील ना, आज धुतले तर उद्यापर्यंत सुकतील चांगले कडकडीत उन्हामध्ये, त्याच्यामुळे. तर असं बघा एक दिवस जरा बाहेर गेलो ना का दुसऱ्या दिवशी अशी सगळी म्हणजे असं सामान बघा आपण भरतो ना वाण सामान, त्यानंतर मग सगळं अरेंज करताना असे दिवस जातात, 1-2 दिवस जातातच ह्या सगळ्या गोष्टी. आज थोड्या वेळानंतर हे सगळं आवरून झालं का जेवण करायचं आहे. जेवणाची थोडीशी ती तयारी ना मी करून ठेवलेली आहे, पहिला हे करून घेते, कारण आधीच जर का बाथरूममध्ये गेले आंघोळीला तर सगळं पीठ पीठ होऊन जाईल. त्याच्यामुळे म्हटलं हे जरा आवरून घेते आणि मग जाते, आणि मग थोडंसं जेवण. तर इथे गव्हाचं पीठ, मिक्स भाकरीचं पीठ आणि बाजरीचं पीठ ही 3 पीठं ना दळून घेतली. आणि हे जे पीठ आहे ना ते माझं महिना दीड महिना की नाही आरामात जाईल. आणि जोडीला भाकरीचं पीठ असेल म्हणजे गव्हाच्या पिठासोबत तर बरं पडतं, मग जास्तीत जास्त 2 महिने मग जातात, मग सारखी सारखी चक्की लावावी लागत नाही. पण बाहेर आलं तसं ऊन आलं ना. तर चला आता बागेतली कारली थोडीशी काढून घेऊया. कारल्याची भाजी ना मला खायची आहे. 1-2 कारली घरामध्ये आहेत, पण 2 कारल्याने काय होणार नाही, तर म्हटलं थोडीशी काढून घेऊया. किती आहेत आपल्याकडे?
अगं हा राहू द्या,
हां, एक बियाणाला ठेवायचे कारलं, तुम्हाला दाखवते मी.
हा राहू दे.
हां, बियाणाला.
हा बियाणा तिकडे आहे ना, मोठा झालाय थोडा, तो मी काढून घेतो. म्हणजे तो आतलं वरती आहे ना, हा आपल्या लक्षात राहील काढून घ्यायला बी बी.
हां, समोरचं. हां, त्या दिवशी बघा एक आम्ही ठेवलं होतं बियाणासाठी, पण ते पिकून आहे ना ते फाटलं आतल्या आत, त्याच्यामुळे मग म्हटलं हे समोरचं आहे ना ते म्हटलं बियाणं ठेवूया.
म्हणूनच त्यासाठी समोरच ठेवतो. थांब, तो नको थांब, आणि तो काढू नको थांब. आधी किती पाहिजे तुला?
नाही काढत आहे मी, दे किती तयार झाले ती, मला आवडते कारल्याची भाजी. हे बघा मस्त ताजी कारल्याची भाजी फ्राय करून छान लागते. फक्त मीठ मसाला टाकूनच करते मी, फारसं असं काही करत नाही. मी संत्र्याचं झाड बघते हा. ही बघ काढली कारली, काकडी पण निघाल्या 2, आणि ही पडवळ पण तयार झाली ना, ती पण काढून घेतली त्यांनी. सध्या आपल्याकडे भाजीच भाजी आहे ना घरामध्ये, भरपूर आमच्याकडे भाजी आहे सध्या.
तर बागेतून आल्यानंतर मी कारली आहेत ना स्वच्छ धुवून चिरून ठेवली, त्याच्यामध्ये मीठ घातलं मी आणि त्याची रेसिपी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. तर इथे आता कढईमध्ये बघा तेल घातलेलं आहे. सकाळी त्यात आहे ना पोहे बनवले होते नाश्त्यासाठी, तर तीच कढई मी घेतलेली आहे. त्याच्यानंतर तेल तापल्यानंतर त्यात भरपूर अशी मिरची, भरपूर असा कांदा, भरपूर अशी मिरची म्हणजे आपण तिखट किती खातो त्याप्रमाणे. तर आमच्याकडे थोडीशी तिखट भाजी आवडते, त्याच्यामुळे जरा जास्त घातली ती मिरची, कांदा आणि लसूण घातला आणि चांगलंसं परतून घेतलं. झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं कांदा की नाही लाल होत ठेवला आणि तोपर्यंत किचनवरचा जो पसारा आहे तो मी इथे आवरायला सुरुवात केली. म्हणजे आपण जेवण करत असतो ना, जेवण करता करता ही छोटी मोठी कामंसुद्धा बघा आपली चालू असतात. तर इथे बघा झाकण ठेवल्यानंतर कांदा पटकन असा लाल झालेला आहे. त्याच्यानंतर इथे चिरलेली मुळ्याची भाजी घातलेली आहे आणि मुळा जो होता ना तो मी किसून घेतला आहे, म्हणजे चांगला असा जाडसर मुळा होता ना त्याच्यामुळे किसून घेतलेला आहे. आणि जर का बारीक असेल ना तर तो मी चिरून घेते. तर भाजी घातल्यानंतर चांगलं असं मिक्स करून घेतलं आणि मिक्स करून झाल्यानंतर मग 1-2 मिनटानंतर मग मी त्यात मीठ घातलेलं आहे, कारण भाजी बघा जरा शिजली ना की खाली अशी कमी म्हणजे कमी होऊन जाते ना, मग मिठाचा अंदाज येतो. त्याच्यामुळे मीठ घालून झाल्यानंतर परतून घेतलं आणि मग झाकण ठेवून ही भाजी आहे ना एक 3-4 मिनटं शिजत ठेवायची आणि त्याच्यानंतर आपल्याला ओलं खोबरं घालायचं आहे. तोपर्यंत मी काय केलं, इथे पीठ मळून घेतलं चपातीचं आणि डाळ आहे ना कुकरमध्ये लावली होती ना ती फोडणीला घालून घेतली. म्हणजे असं जेवण करता करता इतर कामं पण बघा आपली चालू असतात. आणि त्याच्यानंतर भाजी शिजली तोपर्यंत त्यात मी घातलेला आहे ओलं खोबरं आणि ओलं खोबरं घातल्यानंतर 1-2 मिनटं चांगलं म्हणजे गॅस फास्ट ठेवून परतून घेतली, म्हणजे काही पाणी वगैरे असेल ना एक्स्ट्रा ते सुकून जाण्यासाठी. आणि मग ही भाजी आपली तयार झाली आणि ते गॅस बघा बंद केलेला आहे मी. त्याच्यानंतर मग चपात्या वगैरे करायच्या होत्या मला, त्या मी इथे करून घेतल्या, म्हणजे सगळं जेवणाचं काम करून घेतलं. मग मी म्हटलं माझं काम सगळं होऊन जाईल, पण आमच्याकडे हे बघा गेली लाईट गेली. मग अशी लाईट एकदम डीम झालेली, आता पूर्णच गेली. काय नाही, चला ह्यांना सगळ्यांना जेवायला देते आणि बाकीचं जे आहे ना काम थोडंसं कपड्याची मशीन लावायची होती पण लाईटच नाही, ते म्हटलं जाऊ दे. जेवण झालं आहे, आता ह्या सगळ्यांना पहिलं जेवायला वाढते. कुणालचे बाबा शेरूला बाहेर घेऊन गेले आहेत, शेरू जाम हैराण करतोय, सारखं त्याचं चालू असतं कुई कुई कुई. वाघ्या झोपलाय, त्याला परत उठवते आणि सगळ्यांना जेवायला देते. कारल्याची भाजी पण मी केले, त्याचा शॉर्ट व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्हाला बघायला मिळेल शॉर्ट व्हिडिओमध्ये. आज साधी सिंपलच भाजी केली ती. चला जेवण बाहेर घेते. बाहेर कुठे जेवणार?
तर आता हां चालेल चालेल, लाईट की नाही आमच्याकडे आलेली आहे. आता मी वाघ्या शेरूचं जेवण काढते. तर दही बघा काढलेलं आहे, त्यात पण एक ग्लास पाणी घातलं आहे, यात पण दही टाकलं आहे, पाणी घातलेलं आहे. आता फक्त मिक्स करायचं. दही हे बघा, हे काल आणलं ना डीमार्टमधनं, तुम्हाला बघा दाखवलं होतं व्हिडिओमध्ये. तर हे खास मी वाघ्या शेरू यांच्यासाठीच घेऊन आले होते. दही चांगलं आहे हा, मस्त ना दही, एकदम घट्ट एकदम दही आहे, घट्ट एकदम. आता हा भात आहे ना चांगला जरा मॅश करते, म्हणजे तो एकदम एकजीव होईल दह्यामध्ये, म्हणजे ताकामध्येच. दुपारची वेळ आहे ना, तर दुपारच्या वेळेस हल्ली मी ना त्यांना ताक भातच देते जास्त करून.
खातात पण ते आता.
आणि आवडीने खातात पण दोघंजणं, गरमी पण होते ना. हे बघा, हे कुणालचं वाढलं, तो बाहेर बसूनच जेवतोय. कुणाल ये, येऊन जा, भात तो नंतरला घेऊन जाईल. असं पण तो भात कमीच खातो, त्याला भात कमी आवडतो. ये लवकर, काळोख बस दिसतोय हे. तर चला आता सकाळची बघा संध्याकाळ झाली आणि आता मी पुन्हा किचनमध्ये आलेले आहे आपलं थोडंसं काम करायला. म्हणजे आता जे वाण सामान बघा आणलं होतं ना डीमार्टमधनं, ते म्हणजे काल तर भरलं तसंच, पण अजून पण थोडं थोडं सगळं अरेंज करायचं बाकी आहे ना. तर दिवसभर काही वेळच नाही कामातून घरच्या, त्याच्यामुळे आता संध्याकाळच्या वेळेस करायला घेतले. तर या बॉटल वगैरे बघा तुम्हाला दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. तर हे आता मी खोललेलं आहे पॅकेट ते, आणि सगळं व्यवस्थित सगळं अरेंज करून ठेवते. आता सगळंच काही तुमचे शेअर करू शकत नाही. आता मी विचार करते की याच्यामध्ये काय भरू काय नाही सगळं, आणि त्या पद्धतीने सगळं अरेंज करून जागा वगैरे सगळं बघते आणि व्यवस्थित सगळं लावून ठेवते. तुमच्याशी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन मी, तुम्हाला नक्की दाखवेन मी कसं म्हणजे अरेंज केलं ते. ह्या गोष्टी ना सगळ्या मला खूप आवडतात. किचनमधलं भांडी वगैरे जे काही असतं ना ते माझ्या आवडीचं आहे, खूप मला आवडतं, खूप आवडतं. म्हणजे जुनं काढून टाकायचं आणि नवीन अरेंज करायचं, ह्या सगळ्या गोष्टी मला खूप आवडतात आणि मी करते, मला आवडीचं असतं ते करते. मागच्या वेळेस पण जेव्हा मी गेले होते ना मागे डीमार्टमध्ये, त्यावेळेस पण असं नवीन नवीन काय काय वस्तू आणल्या होत्या. आता त्या जुन्या झालेल्या आहेत, त्या म्हटलं काढून टाकते आणि ह्या नवीन थोड्याशा रचून ठेवते व्यवस्थितपणे असं. तर चला मग ताईंना, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.